रक्षाबंधनाने ठाणे एसटी विभागाला चांगलंच मालामाल केलं आहे. 3 दिवसात कोटींचं उत्पन्न ठाणे विभागाच्या तिजोरीमध्ये जमा झालं आहे. यंदा नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन हे सण शुक्रवार, शनिवार या दिवशी आले होते. दोन्ही सुट्ट्यांना लागून रविवारची सुट्टी आली. त्यामुळे रक्षाबंधनाला होणारी गर्दी लक्षात घेऊन राज्य परिवहन महामंडळाच्या ठाणे विभागाने सलग 3 दिवस 91 जादा बसगाड्या विविध मार्गांवर चालवल्या होत्या. यात लांब पल्ल्यांच्या आणि मध्यम मार्गावर जादा गाड्यांचं नियोजन करण्यात आलं होतं. याचा परिणाम म्हणून एसटी महामंडळाच्या ठाणे विभागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निधी जमा झाला आहे. 3 दिवसात 45,000 किलोमीटर जादा वाहतुकीचं नियोजन या निमित्ताने करण्यात आलं. 4 कोटी 66 लाख रुपयांचं उत्पन्न या माध्यमातून मिळालं आहे. गेल्या वर्षीपेक्षा 39,000 किलोमीटर अनुषंगाने जादा बसगाड्यांचं नियोजन करण्यात आलं. त्यामुळे परिवहन मंडळाच्या तिजोरीत 19,31,000 रुपयांचं उत्पन्न जमा झालं होतं. यंदा देखील जवळपास 3 दिवसात एसटीच्या विभागाला 4 कोटी 66 लाख रुपयांचं उत्पन्न मिळालं आहे.